सोयगाव शहरासह तालुक्यातील ग्रामीण भागात अवैध धंद्यांनी विळखा घातला असून शहरातील अवैध धंदे तातडीने बंद करावे अशी मागणी करत सोयगाव नगरपंचायतच्या सर्व नगरसेवकांनी पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांची भेट घेऊन शहरातील आणि ग्रामीण भागातील अवैध धंद्यांची कैफियत मांडून हे धंदे त्वरित बंद करण्याची मागणी निवेदनामधून करण्यात आली आहे.
सोयगाव शहरासह तालुक्यात सुरू असलेल्या अवैध धंद्यामुळे शहरासह तालुक्यातील कायदा व सुव्यवस्था ढासळलेली आहे. सोयगावसह तालुक्यातील अवैध धंद्यांची माहिती सोयगाव पोलिसांना असूनही पोलीस निरीक्षक कानाडोळा करतात. त्यामुळे शहरातील आणि तालुक्यातील वातावरण खराब झाले असून यासाठी पोलीस निरीक्षक पंकज बारवाल हे जबाबदार आहेत. शहरातील आणि तालुक्यातील ग्रामीण भागातील सर्व अवैध धंद्यांची माहिती पोलिसांना असून देखील ते कानाडोळा करतात. शहरात जुगार, ग्रामीण भागात अवैध दारू या धंद्यांनी तालुका बारबटलेला आहे. त्यामुळे महिला वैतागून गेल्या असून घरात कौटुंबिक वाद सुरू झाले आहेत. घोरकुंड गावात चक्क संतप्त महिलांनी दारू बंद करण्यासाठी पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन केलं होतं. तसेच घोरकुंड गावात जिल्हा परिषदेच्या शाळेत अवैध दारू विक्रेत्यांनी लपवून ठेवलेली दारूची बॉटल एका विद्यार्थिनीने काढून दिल्यानंतरही अद्याप या गावात एकही कारवाई झाली नाही. यावरून पोलिसांची निष्क्रियता दिसून येते, असा आरोप पोलीस अधीक्षक यांना दिलेल्या निवेदनात केला आहे. या निवेदनावर नगरपंचायत गटनेते अक्षय काळे, उपजिल्हाप्रमुख प्रभाकर काळे, नगराध्यक्ष आशाबी तडवी, उपनगराध्यक्ष सुरेखा काळे, शेख शाहिस्ताबी राऊफ, हर्षल काळे, संध्या मापारी, कुसुम दुतोंडे, संतोष बोडखे, भगवान जोहरे, गजानन कुडके, वर्षा घनघाव, ममताबाई इंगळे, आशियाना शहा, अशोक खेडकर, लतीफ शहा आदी नगरसेवक आणि कंकराळा येथील कुणाल राजपूत, सफिरोज उस्मान खा पठाण आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. Dnyaneshwar Patil, M C N news, Soygaon, Chhatrapati Sambhajinagar.